मल्टीपर्पज वर्कर बहुउद्देशीय कर्मचारी गट कचं पद आहे, पगार पण चांगला आहे मित्रांनो. सर्वजण हेच विचार करतात की जागा कमी आहेत, जागा कमी आहेत आणि आपण जसा विचार करतो तर सगळेच जे पण आपल्यासोबतचे स्पर्धक आहेत ते पण तसाच विचार करतात, याची शक्यता जास्त असते. त्यामुळं याचं काय झालं, सगळ्यांनीच या ठिकाणी फॉर्म कमी भरले. मग फॉर्म कमी भरल्यामुळे या ठिकाणी काय केलेलं आहे, पुन्हा याची डेट वाढवलेली आहे. ते पण मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो. मी कोणतीही गोष्ट मित्रांनो प्रूफशिवाय दाखवत नाही. अगोदर बाकीची माहिती पाहूया. बघा, पंचवीस हजार पाचशे वेतन आहे, एक्क्याऐंशी हजार शंभरपर्यंत या ठिकाणी तुमचं वेतन पुढं पुढं वाढत जातं. मग या ठिकाणी जर बघितलं, पद जे आहे ते ठाणे महानगरपालिकेतर्फे पद आलेलं होतं मित्रांनो. गट क आणि गट डची जी ठाणे महानगरपालिकेची भरती आहे, तर ऑलरेडी याची लास्ट डेट जर आपण बघितलं तर याची लास्ट डेट आहे दोन सप्टेंबरपर्यंतच होती, परंतु आता ही डेट काय झालेली आहे, वाढवलेली आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत याची डेट वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे हा हे जे काय पन्नास क्रमांकाचं पद आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये, आपण अजून जरी अर्ज केला नसेल तर नक्की अर्ज करा. काय काय पात्रता लागते यासाठी, तर बघा या ठिकाणी जर आपण बघितलं तर महाराष्ट्र शासनाची या ठिकाणी तुम्हाला बारावी पास असणं गरजेचं आहे. सोबतच बारावीला तुम्हाला विज्ञान विषय असणं गरजेचं आहे, तर तुम्ही बिंदास फॉर्म भरू शकता. त्यानंतर दुसरा जो एक बारा महिन्याचा जो कोर्स आहे तो करण्याची काहीच गरज नाही, कारण ते म्हणतंय की तुम्ही जॉईन झाल्यानंतर, ओके, जॉईन झाल्यानंतर दोन वर्षामध्ये तुम्ही काय करायचं आहे मित्रांनो, तुमची निवड झाल्यानंतर दोन वर्षांनी पुढं, ओके, तर हा कोर्स काय करायचा आहे तुम्ही उत्तीर्ण करायचा. मग जॉईन झाल्यानंतर तुम्ही नंतर करू शकता, त्यामुळे आता त्याचं ताण घेऊ नका. फक्त तुमचं बारावी झालं पाहिजे आणि बारावीला विज्ञान विषय पाहिजे आहे. सोबत मराठी भाषेचं ज्ञान तर आपल्याला असतंच असतं, त्याचं काय ताण घ्यायची गरज नाही. म्हणजे बारावी आणि बारावीला विज्ञान विषय एवढी अट आहे. हे जर तुम्ही पात्र असाल आणि वय तुमचं अठरा ते अडतीसपर्यंत असेल ओपनसाठी, आणि कॅटेगरीमध्ये जर बघितलं तर कॅटेगरीसाठी तुम्हाला अठरा ते त्रेचाळीस वर्ष असेल तर तुम्ही बिंदास हा फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्नपत्रिका कशा असतात, काय असतात त्याचे पण मी तुम्हाला काही मोफत प्रश्नपत्रिका सुद्धा दिलेल्या आहेत डिस्क्रिप्शनमध्ये, ते पण पाहून घ्या. तुम्हाला वाटतं की मला सगळंच कंटेंट याचं टेक्निकल नॉन टेक्निकल सगळंच एकाच ठिकाणी पाहिजे आहे, तर सगळं काय तुम्हाला फक्त तीनशे पन्नासमध्ये आपण या ठिकाणी देत आहे. एम पी डब्ल्यू बहुउद्देशीय कर्मचारी या पदासाठी हे सगळं कंटेंट तुम्हाला फक्त तीनशे पन्नासमध्ये देत आहे. कसं घ्यायचं आहे तर फक्त तीनशे पन्नास काय करायचं, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट उपलब्ध करून दिलं जाईल. याबद्दल तुम्हाला काही जरी शंका असतील तर स्क्रीनवर जो नंबर दिसतो आहे त्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. इतर जे तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक आहे ज्याला बारावी झालेला आहे, बारावीला विज्ञान विषय होता, तर त्यांच्यापर्यंत सुद्धा हा ही माहिती नक्की पोहोचवा, हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.